जंगलात राहणारे प्राणी याविषयी माहिती पाहूया. माकड. माकड हे जंगली प्राणी आहे. ते जंगलातील झाडावर राहते. झाडाची पाने, फळे खाते. काही माकडे मंदिरावर उड्या मारतात. वाघ. वाघ हा जंगली प्राणी आहे. तो इतर प्राण्यांना मारून खातो. अतिशय सुरेख व ताकदवर प्राणी आहे. वाघाच्या अंगावर पट्टे असतात. जिराफ. जिराफ हे सर्वात उंच प्राणी आहे. जिराफच्या अंगावर टिपके असतात. ते झाडाचे शेंडे खाते. जिराफचे मान उंच असते. सिंह. सिंह हा जंगलचा राजा आहे. तो अतिशय सुंदर व रुबाबदार दिसतो. सिंहाला आयाळ असतात. सिंहाच्या पिलाला छावा म्हणतात. सिंह प्राण्यांना मारून खातो. हरिण. हरिण जंगलात राहणारा प्राणी आहे. अतिशय सुंदर व सुरेख दिसतो. हरिण गवत खाते. अंगावर सुंदर ठिपके असतात. हरिण वेगाने धावतो. हरणाच्या पिलाला पाडस म्हणतात.